ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री माणिक प्रभूंच्या आध्यात्मिक वैभवाच्या कथा. आज आपण टर्रा हुसेन खाँ आणि नाना नाच्या यांची कथा ऐकूया. प्रभू दरबारी बहुतेक गुणी लोक येऊन आपली हजेरी लावत असत. प्रभू गायनप्रेमी तर होतेच, शिवाय त्यांना गाण्याचे शास्त्रीय ज्ञानही सखोल होते. राजे रजवाड्यांकडून बिदागी मिळाली तरी आपल्या गाण्याचे खरे चीज करणारे प्रभू आहेत हे ओळखून अनेक गवई प्रभू दरबारी येत असत. असाच हुसेन खाँ नावाचा एक गवई प्रभूंचा लौकिक ऐकून प्रभू दरबारी आला होता. त्याला बहुतेक राजदरबारात बहुमान मिळाला होता, पण त्याला वाटत होते ह्या लोकांना माझ्या गाण्याची पारख नाही, ह्यांच्यापुढे गाणे म्हणजे गाढवाला गुळाची चव काय हा प्रकार आहे. त्याला आपल्या विद्येची घमेंड होती. आपल्या विद्येचा चाहता शोधण्यासाठी फकीरी वृत्तीने तो इथे आला होता. दरबारात आला, पण कित्येक दिवस त्याची वर्दी लागली नाही. पण त्या काळात त्याच्या हे लक्षात आले होते की प्रभूंना गाण्याची जाण आहे, पण त्याची खात्री होत नव्हती. त्याने अनेक खटपटी करून शेवटी एकदाचे आपले गाणे लावले. त्याचे गायन सुरू झाले, पण प्रभू त्याच्याकडे दुर्लक्षच करत होते. बाकी सर्वांना प्रभूंनी वाहवा दिली, पण त्याच्याकडे दुर्लक्षच चालले होते. प्रभू दुसऱ्याच कोणाबरोबर तरी बोलण्याच्या नादात होते. प्रभूंना कसब दाखवून त्यांचे मन आकर्षून घेण्याच्या नादात एके ठिकाणी त्याचे गाणे चुकले. त्याला स्वतःला ती चूक समजली. इतर गवयांच्या मात्र ती लक्षात आले नाही. पण एवढ्यात प्रभू म्हणाले, वा वा खासाहेब. प्रभूंनी त्याची चूक ओळखल्याबरोबर आपल्या विद्येचा दर्दी मिळाला याचा त्याला खूप आनंद झाला. गायन संपवून त्याने प्रभूंपुढे दंडवत घातले. म्हणाला, महाराज, आज माझ्या जन्माचे सार्थक झाले. विद्येच्या मस्तीने मी तर्र झालो होतो, म्हणून मला टर्रा हुसेन खाँ नाव मिळाले होते. आज माझी मस्ती जिरली. यापुढे आपल्या चरणाशिवाय या जगात मी कुठेही गाणार नाही. प्रभूंनी त्याला गौरव करून ठेवून घेतले. त्याला प्रभूंचे गाणे ऐकण्याची खूप इच्छा होती, पण ते कसे शक्य व्हावे? प्रभूंना लहर आली तरच ते गायचे. सहा महिने झाले, पण प्रभूंचे गाणे ऐकण्याचा योग मात्र येईना.
असेच एक दिवस प्रभूंच्या झोपडीच्या आसपास त्याला मधुर ध्वनी ऐकू आला. ती प्रभूंच्या शौचकूपाची जागा होती. भिंतीच्या बाजूला वळचणीला उभा राहून तो ते गाणे ऐकण्यामध्ये एवढा दंग झाला की देहभान विसरला. गाणे काय असते याचा त्याला अनुभव आला. प्रभूंचा चेला बनून मरेपर्यंत तो दरबारी राहिला आणि प्रभूंची गानसेवा करता करता त्यांच्या चरणी त्याने आपला देह ठेवला. खंदारकर देशपांड्यांचा मुलगा नाना, तो जमीनदार घराण्यातला तरुण सुस्वरूप खानदानी श्रीमंत होता. त्याचा आवाज खूप गोड होता. लहानपणापासून त्याला तमाशेवाल्यांची संगत लागली आणि तो बायकांचे सोंग घेऊन लावण्या गाऊ लागला. वयात आल्यावर तो आपल्या संपत्तीचा मालक बनला, पण त्याचे नाचगाणे काही कमी होईना. तेव्हा त्याच्या जातबाईंनी त्याला वाळीत टाकले. त्यांच्या त्या छळाला कंटाळून तो प्रभूंच्या दरबारात आला. प्रभूंचे दर्शन घेऊन त्याने आपली कहाणी प्रभूंना सांगितली आणि माझा उद्धार करा अशी विनंती केली. मी कितीही प्रयत्न केला तरी माझे हे नाचगाणे सुटत नाही, त्याला काय करू? तेव्हा प्रभूंना त्याची करुणा आली. त्याच्या प्रेमाला योग्य वळण लावण्यासाठी प्रभूंनी स्वतः त्याला काही पदे शिकवली आणि त्याच्यामध्ये कृष्णभक्तीची आवड निर्माण केली. त्यामुळे नानाचे मूळ रूप बदलून तो कृष्णभक्तीत रंगून गेला. पुढे नानांच्या द्वेष्ट्यांनी जगद्गुरूंकडे तक्रार केली, परंतु जगद्गुरूही त्याचे भजन ऐकून तल्लीन झाले आणि त्यांनी त्याला आशीर्वादच दिला. अशा प्रकारे भक्ताला त्याच्या आवडीच्या मार्गाने घेऊन जाऊन त्याचा उद्धार करण्याची अलौकिक हातोटी प्रभूंकडे होती. प्रभूंजवळ करुणा वाकलेल्या माणसाची प्रभूंनी कधीही उपेक्षा केली नाही. आम्हाला धरता येतं पण सोडता येत नाही, हे प्रभूंचे भक्तांना दृढ आणि स्पष्ट आश्वासन आहे. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.